डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणीसशे सत्तावीसचा महाड संघर्ष आणि त्यानंतरच्या काळातील रायगड भेट ही आधुनिक भारतीय सामाजिक इतिहासाची एक महत्त्वाची घटना आहे. या काळात त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध, जातीवादाविरुद्ध आणि समतेच्या हक्कासाठी जी आंदोलने केली, ती इतकी ठोस आणि थेट होती की त्यांचा परिणाम पुढील पिढ्यांना सामाजिक बदलासाठी प्रेरणा देणारा ठरला. एकोणीसशे सत्तावीसच्या मार्चमध्ये महाडच्या चवदार तलावावर त्यांनी दलितांना सार्वजनिक पाण्यापासून वंचित ठेवण्याच्या परंपरेला आव्हान दिले आणि त्यानंतरच्या डिसेंबरमध्ये त्यांनी पुन्हा महाडमध्ये मोठी सभा घेऊन मनुस्मृतीच्या जळावळीतून वर्णव्यवस्थेच्या मूळ तत्त्वावर तीव्र टोला केला, असे ऐतिहासिक विवेचन अनेक राष्ट्रीय आणि स्थानिक नोंदीत सापडते. महाडमध्ये झालेल्या चळवळीचा मूळ हेतू हा केवळ सार्वजनिक पाण्यावर प्रवेश मिळवणे नव्हता, तर त्या हक्कातून समाजातील असमानता, अपमान आणि घट्ट रचलेल्या सामाजिक नियमांविरुद्ध स्वातंत्र्य आणि आत्मसन्मान यांची मागणी करणे हा होता. या आंदोलनाने हजारो लोकांना एकत्र केले आणि सामाजिक न्यायासाठी ठामपणे उभे राहण्याचे संदेश दिले. मार्चच्या महाड यात्रेनंतरच अनेक चर्चासत्रे, मुक्काम आणि प्रचारकार्ये राबवण्यात आली आणि डिसेंबरमध्ये झालेल्या बैठकीत व नंतर मनुस्मृती दहनाच्या कार्यक्रमाने हे आंदोलन अधिक व्यापक अर्थ प्राप्त केला. या सर्व टप्प्यांचे पुरावे आणि घटनांचे अनुक्रम शैक्षणिक लेखन आणि स्थानिक प्रशासनाच्या नोंदींमध्ये आढळतात. डिसेंबरच्या या काळात डॉ. आंबेडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाडात विविध प्रकारचे सार्वजनिक व वैचारिक उपक्रम राबवले. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृती दहन हा प्रसंग घडवून आणताना त्यांनी खुलेपणाने वर्णव्यवस्थेच्या नैतिक आधारावर प्रश्न उपस्थित केला. या कृतीने तत्कालीन उच्चजातीय विरोधकांचा रोष वाढवला, परंतु एकाच वेळी सामाजिक विषमतांविरुद्ध ठाम प्रतिसाद देण्याची दिशा स्पष्ट झाली. स्थानिक इतिहासात संदर्भित नोंदीनुसार हा कार्यक्रम महाडच्या चवदार तलावाजवळ व सार्वजनिक ठिकाणी केला गेला, ज्यामुळे स्थानिक जागरूकता आणि राष्ट्रीय पातळीवर चर्चा निर्माण झाली. महाडमधील या थरारक घटनांनंतर डॉ. आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रायगड परिसरातही मुक्काम केला. स्थानिक अधिकृत आणि ऐतिहासिक स्रोतांनुसार, महाडमधील कार्यक्रमांच्या तारणनंतर त्यांनी रायगडचे दर्शन घेतले व तेथे काही काळ मुक्काम करीत राहिले. रायगड प्रशासनाच्या संकेतस्थळावर आणि विश्वासार्ह ऐतिहासिक लेखनात या भेटीचा उल्लेख आढळतो, ज्यात म्हटले आहे की डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसच्या शेवटच्या टप्प्यात आंबेडकर रायगडच्या परिसरात होते आणि त्यांनी महाडच्या कार्यक्रमाच्या परिणामांचा आढावा घेतला तसेच स्थानिक सहकाऱ्यांशी चर्चा केली. या भेटीचे नेमके तपशील, राहण्याचा नेमका कालावधी किंवा सहकाऱ्यांची यादी भिन्न स्रोतांमध्ये थोडीफार बदलत असल्याचे दिसते. त्यामुळे ऐतिहासिक नोंदींचा एकत्रित अभ्यास करूनच निष्कर्ष काढणे उचित ठरेल. रायगडावरचा मुक्काम हा केवळ पर्यटन अथवा ऐतिहासिक किल्ला पाहण्यापुरता मर्यादित नव्हता. त्या काळातला हा दौरा सामाजिक उद्दिष्टांशी जुळलेला होता. डॉ. आंबेडकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह स्थानिक लोकांशी संवाद साधून महाड चळवळीच्या पुढील टप्प्यांविषयी चर्चा केली आणि सामाजिक सुधारणांसाठी स्थायी आराखडा मांडण्याचा प्रयत्न केला. या काळात त्यांनी कायदेशीर, शैक्षणिक आणि समाजसुधारक उपायांवर मानस तयार करण्यास भर दिला, ज्याचा परिणाम पुढच्या काही वर्षांत दिसून आला. इतिहासकारांच्या मतानुसार महाड रायगड चळवळीमुळे महाराष्ट्रातील व देशातील सामाजिक आंदोलनांना नवीन स्वरूप आणि आत्मविश्वास लाभला. या भेटीचा दीर्घकालीन वारसा स्पष्ट असतो. मनुस्मृतीचे दहन, सार्वजनिक पाण्यावर हक्काची मागणी आणि रायगडसारख्या ऐतिहासिक ठिकाणी जनजागृती या सर्वांनी मिळून एक सामाजिक नाट्यमंच तयार केले, जिथे डॉ. आंबेडकर यांनी आधुनिक न्याय, समता आणि कायदेशीर सुधारणांचे विचार मांडले. महाड रायगडच्या घटनांनी दलित चळवळीला राष्ट्रीय ओळख दिली आणि पुढील दहाक्यांतील संविधानिक व कायदेशीर लढ्यांसाठी बळ देणारा पाया घातला. याच्या संदर्भातील शोधनिबंध, स्थानिक प्रशासनाच्या नोंदी आणि विविध शैक्षणिक प्रकाशने हे या घटनेचे सातत्यपूर्ण पुरावे देतात. शेवटी सांगावयाचे झाले तर एकोणीसशे सत्तावीसच्या डिसेंबरमध्ये महाड घडलेल्या घटनांनंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा रायगड परिसरातील मुक्काम हे सामाजिक बदलांच्या दीर्घकालीन प्रयत्नांचे एक महत्त्वाचे पान आहे. या काळात केलेल्या कृती आणि चर्चांनी केवळ त्या वेळच्या सामाजिक परिस्थितीवर परिणाम केला नाही, तर ते उद्याच्या भारतासाठी समतेच्या तत्त्वाची ठिणगी ठरले. इतिहासाचा सखोल अभ्यास केल्यास या भेटीचे संदर्भ, हेतू आणि परिणाम अधिक स्पष्ट दिसून येतील. स्थानिक सरकारी नोंदी आणि शैक्षणिक लेखन हाच या घटनेचा विश्वासार्ह आधार आहे.